नमस्कार, आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. मनातली भीती. सकाळची न्याहारी घेऊन आणि सगळं आटपून मी क्लिनिकसाठी निघाले. तेवढ्यात हे म्हणाले, जाता जाता बँकेत पैसे टाकून देशील का? खूप गरजेचं आहे. मी ठीक आहे म्हणा म्हणाले आणि पैसे घेतले, गाडीला चावी लावली आणि बँकेत जायला निघाले. सध्या सगळंच ऑनलाईन असल्यामुळे बँकेत जाऊन पैसे टाकून बरेच दिवस झाले होते. त्यामुळे मनात जरा धाकधूक होतीच. सगळं नीट होईल ना? जर मला नाही जमलं तर? चुकीचा नंबर दाबला गेला तर? टाकलेले पैसे जमाच झाले नाही तर? असे एक ना अनेक प्रश्न मनात येत होते. असा विचार सुरू असतानाच मी बँकेत पोचले. सकाळची वेळ असल्याकारणाने फारशी वर्दळ नव्हती. मी पैसे जमा करण्याच्या काउंटरवर गेले. पैसे ज भरायचे आहेत असं विचारले असता मशीन खराब असल्याचं कळालं. दुसऱ्या दिवशी परत त्याच वेळेवर गेले. यावेळी मात्र मशीन सुरू होती. मी पर्समधून पैसे काढले, मशीनमध्ये कार्ड टाकलं, पिन नंबर टाकला, पैसे जमा केले आणि त्या व्यक्तीने पैसे मोजण्यास सुरुवात केली. ती व्यक्ती म्हणाली, पैसे जास्त आहेत. हो का, मी म्हणाले. त्यांनी ते पैसे पुन्हा मोजले तर परत ते जास्त निघाले. त्यांनी ते वरचे पैसे मला परत केले आणि म्हणाले, तुमचे पैसे जमा झालेत. मनात विचार आला, बरं झालं त्या काकांनी पैसे इमानदारीने परत केले ते, नाहीतर विनाकारण नुकसान झालं असतं आणि मनातल्या भीतीला बळसुद्धा मिळालं असतं. पण एक कळालं की ज्या गोष्टीची भीती वाटते ती भीती ती गोष्ट करूनच जाते, मनात ठेवून नाही किंवा घाबरून नाही. धन्यवाद.